नमस्कार. गोंदिया जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. आपल्या इथल्या लोक पॉप्युलेशन प्रमाणे आपल्याला फंड मिळत असते. त्याप्रमाणे आज 300 कोटी आपल्या जिल्ह्यासाठी आपल्या
महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब मोहनराव पाटील यांच्याबरोबर काल 12 सप्टेंबरला गोंदिया जिल्ह्याची नियोजन समितीची सभा पार पडली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये 407 करोडच्या बजेट त्या मीटिंगमध्ये चर्चेला आलेलं आहे. तर जिल्हा परिषदमध्ये कृषी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, जलसंधारण असेल, असे अनेक विभाग आहेत. तर या विभागामध्ये सगळे वर्तमानपत्रामध्ये किंवा मीडियामध्ये येत आहे की साहेबांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, जनतेला आवडेल म्हणजे जनतेपूरक असेल, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मी धनंजय चव्हाण, 24 भारत. सर, काल जे 407चं बजेट झालं सर, त्याच्यामध्ये कोणकोणत्या विशेष बाबी?
गोंदिया जिल्हा नियोजन समितीची सभा संपन्न. गोंदिया, 12 सप्टेंबर 2025. गोंदिया जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची सभा उत्साहात पार पडली. या सभेला जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदियाचे आमदार विनोद भाऊ अग्रवाल, मोरगाव अर्जुनीचे आमदार राजकुमार बडोले, देवरी आमगावचे आमदार संजय पुराम, विजय भाऊ रहांगडाले तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर, भंडारा गोंदिया लोकसभा खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि गडचिरोलीचे खासदार नामदेवराव किरसान यांसह जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विभाग प्रमुख उपस्थित होते. सभेमध्ये कृषी, बांधकाम, रोजगार हमी योजना, वन विभागाचे मुद्दे तसेच शेतकऱ्यांचे रानडुकरांमुळे झालेले नुकसान, शिक्षणासंबंधी समस्या आणि धान खरेदी केंद्रातील अडचणी यावर सखोल चर्चा झाली. या प्रश्नांवर महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबा पाटील आणि जिल्ह्यातील प्रतिनिधींमध्ये व्यापक विचारविनिमय झाला. विशेषतः शेतकऱ्यांच्या समस्यांवर निधीवाटप आणि विभागनिहाय योजनांसाठी मार्गदर्शन करण्यात आले. गोंदियाचे पालकमंत्री बाबा पाटील यांनी बोलताना जिल्ह्याच्या विकासासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले. शेतकरी, शिक्षण आणि रोजगार हे जिल्ह्याच्या प्रगतीचे प्रमुख आधार आहेत. सरकार निधी आणि योजनांद्वारे पाठबळ देईल, निधी सरकारकडून कमी पडू दिली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. सभा सकारात्मक वातावरणात संपन्न झाली असून जिल्ह्याच्या विकासासाठी ठोस निर्णय घेण्यात आले.
जे कालच्या नियोजन बैठकीमध्ये त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली.
आमदार महोदय किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा गावामध्ये काही लोकांशी आम्ही चर्चा करत असताना त्याच्यावर खर्च भरपूर झाला आहे, पण पाणी मात्र गावामध्ये येत नाही अशा तक्रारी आहेत. कामं पूर्ण झालेले नाहीत, अपूर्ण आहेत, रिवाईज एस्टिमेट करायला लागलेत. म्हणून आम्ही शिवसाहेब आणि खात्याच्या अधिकाऱ्याला त्याच्या सूचना दिल्या की अगोदर जे शेवटच्या टप्प्यात काम आले ते पूर्ण करा आणि मग नंतर जे काम आहे त्याला गती द्या. अधिकाऱ्यांनी काही ठिकाणी उत्तर असं दिले की आम्ही त्याच्या ब्लॅक लिस्टमध्ये टाकलो, आम्ही कारवाई केलो. कारवाई करण्यामध्ये आम्हाला आनंद नाही, त्याच माणसाकडून आपल्याला काम कसं करून घेता येईल अशा प्रकारच्या आम्ही सूचना दिल्या. साधक बाधक चर्चा झाली. सरकारने 15 आठवडा आपण घोषित केलेला आहे, 17 सप्टेंबर ते हा महिना, आणि त्या महिन्यामध्ये 2-3 कामाच्या घोषणा आपल्या केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र शासनाकडून घोषित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पांदन रस्त्याला खूप मोठा न्याय देण्याचं काम करतोय.
जे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाणारा रस्ता.
हा, पांदन रस्ते जे आहेत खूप दिवसापासून लोकांचे प्रश्न आहेत आणि मग त्या संदर्भात देखील तो निर्णय खूप मोठा घेतलेला आहे. घरकुलाला 5 ब्रास रीती काही भागात भेटलेली आहे, भेटली नाही त्या भागात देखील तशा सूचना दिलेल्या आहेत आणि सरकारने खूप चांगले निर्णय या संदर्भातले. घरकुलाला देखील सौर ऊर्जेच्या माध्यमातून जिथं घरकुल तिथं सौर ऊर्जा बसवण्याचं सरकारनं धोरण अवलंबलं आणि त्याचे पैसे त्या घरकुलाच्या सोबतच देण्याचं मान्य केलेलं आहे. शेतकऱ्यालाही सौर ऊर्जेच्या संदर्भात काही पंप दिलेत, त्याच्यावर बी चर्चा झाली, अनेक एजन्स्या नेमलेल्या आहेत. थोडीशी गल्लत झाली असं मला वाटतंय की त्यांनी ज्यावेळेस निविदा मागवल्या, मग निविदाचा नियम असा आहे की जो कमी आहे त्याला निविदा द्यायचा, म्हणून अनेक लोकांना निविदा भेटल्या आणि त्याच्यामुळं काही लोकांचे आता पंप नादुरुस्त आहेत किंवा सर्व्हिसिंग होईना गेली आहे. तर त्याही संदर्भामध्ये MSCB आणि मेडाला सांगितलंय की आपली यंत्रणा उभा करा, मोटार वगैरे खराब व्हायला लागल्यात, सर्व्हिसिंग करायची जबाबदारी त्यांची आहे आणि ज्याच्याशी आम्हाला संपर्क साधायचा आहे त्याचा नंबर द्या, नंबर हा मोबाईल चालू असला पाहिजे आणि मग ठळक ठिकाणी कुठं लावता येईल का सांगून त्यांना देखील आम्ही तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत.
सर, आमचा जिल्हा आहे सर, जलसिंचनाची व्यवस्था चांगली आहे, पण आमच्याकडे सर जे पांदन रस्ते आपण म्हटलेले आहे किंवा रोडाचे काम आहेत, आमच्याकडे रोजगार हमीचे लेबर लोक खूप गावामध्ये राहतात, पण वेळेवर सर त्यांचं जे मानधन आहे ते भेटत नाही.
हो हो, बजेट
तर कुठं तक्रार करावी किंवा कोण्या पद्धतीने त्यांनी मागणी कुठं करावी?
हा, ते आपले लोकप्रतिनिधी आमदार महोदय आहेत, पंचायत समिती आहे, EGSच्या माध्यमामध्ये अधिक कामं मागं झाले होते, त्याच्यामुळं काही निधी राहिला त्यांचा द्यायचा. आता ते निधी सरकार जसे जसे पैसे उपलब्ध होतील तसे देत आहे. मागले 82चे पैसे बरेचसे दिलेत आणि हा देखील निधी आपल्याला देऊन ज्या लोकांनी कामं केले त्यांचा पैसे 60-40 राहिला आहे ते देखील सरकार देण्यासाठी कटिबद्ध आहे.
एक मुद्दा येत आहे सर, गुरांचा कोठा.
हो.
तर गुरांचा कोठा सर 2-3 वर्ष झाले बांधकाम पूर्ण झालेलं होतं, निधी झालं नव्हतं. निधी आल्यानंतर सडक अर्जुनीमध्ये लई प्रकरण झालं, अधिकाऱ्यांना खूप वेठीस धरण्यात आलं, कारण की निधी कमी असल्यामुळे मोजक्याच लोकांचे, तर त्याच्यामुळे हेवे दावे सुरू.
बरोबर.
सर, आता यावर्षी गुरांचे कोटे जे आहेत पेंडिंग किती किती टक्के होईल असं तुमचं काय मत आहे?
आणि आता निधी सरकार सोडायला लागलंय आणि ज्या लोकांनी गुरांचे कोठे सांगितलेले आहेत ते टप्प्याटप्प्याने सगळ्या लोकांचे पैसे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसं पंचायत समितीचे बीडीओलाही आम्ही सूचना दिली, शिवलाही दिलेल्या आहेत.
यानंतर सर, आमच्या जिल्ह्यामध्ये जंगलांना व्यापलेला गोंदिया जिल्हा आहे, नवेगाव नागझिरासारखे अभयारण्य आहे. तर सर, डुकरांचा, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, माझ्याकडे 10 एकरावर ऊसाची शेतामध्ये मी बघायला गेलो सर, तर पंचनामे होत नाही, वेळेवर पैसे नाही भेटत.
ठीक आहे. हां,
अशा वेळेस आम्हाला काय करायला पाहिजे?
आपलं जे सामाजिक वनीकरण विभाग आहे तोही निधी त्यांच्याकडे तुटपुंजाच आहे. सरकारला मी सभागृहामध्ये देखील याच्यावर एक सूचना केली होती की आपण जसं ड्रीपला तालुक्याला काही निधी देतोय सबसिडीच्या माध्यमातून, तसं जर आपण टार्गेट करून गोंदिया जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे त्या प्रमाणामध्ये जर आपण ज्याचे ऐपत आहे आणि जे करू शकतात त्यांना सबसिडीवर जर वायर फिनिशिंगची व्यवस्था केली तर ते बरं होऊ शकते. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की एक कंपनी आहे, मी काल परवा VSIच्या जीबीला गेलो होतो, तर हे तर सरकारला आम्ही सूचना केली आहे, पण तशा प्रकारचे डुकराचं औषध वेगळं, हरणाचं औषध वेगळं, माकडाचं औषध वेगळं, अशा वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माहिती देतो.
नाही, ते उपाययोजना लोक राखण करतात सर, पण एका
हो.